नमस्कार, माझं नाव दीपक केळुसकर, Siddivinayak Enterprises, मालाड पूर्व. माझे आता बरेच प्रोडक्ट तुम्ही बघताय आणि अजूनही आहेत, चांगलेच प्रोडक्ट आहेत म्हणून वर्षानुवर्ष चालतात. त्याला कुबेर दिवा म्हटलं जातं. कुबेर दिवा म्हणजे काय, तर अष्टलक्ष्मी दिवा म्हटलं जातं. आठ लक्ष्मी आहेत आणि वरती कुबेर आहे, त्यामुळे कुबेरचा दिवा म्हटलं जातं. हा लावल्याने आपल्याकडे धन, संपत्ती, संस्कृती, आपल्याला घरात शांती वगैरे लाभते, म्हणून याला कुबेर दिवा म्हटलं जातं. हा एक किलोचा दिवा आहे, इथे तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे हे जे आहे त्याला तुम्हाला बघा इथे अशा लहान लहान एका आपल्या दिव्याच्या आतमध्ये लावण्यासाठी आहे. त्याला दिवा कडी म्हटलं जातं. दिवाच्या आतमध्ये लावू शकता. त्याला पंचारती कडी म्हणजे पंचारती वगैरे असतात, लवकर विजतात, तो विजत नाही. त्यानंतर ही जी आहे तुम्हाला त्याला दिवटी कडी म्हणतात. दिवटी कडी म्हणजे कुठच्या, तर दिव्याच्या आतमध्ये लावलं आठ आठ दहा दहा तास दिवे जळले जातात. त्याचप्रमाणे दुसरी जी आहे ते बघा, याला घुंगरू कडी म्हणतात. म्हणजे भजन कीर्तनाला वगैरे युज करण्यासाठी युज करता येतं, तासन तास भजन कीर्तन वाजवता येतं. त्याचप्रमाणे हा जो एक चिमटा आहे, हे वात सरकवता येतं आणि वात काढता येतं, म्हणजे कंपल्सरी आपला हात वगैरे जळणार नाही, त्यासाठी यूज करू शकता. माझे दुसरे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामध्ये हे जे आहे याला मोबाईल होल्डर म्हणतात. चोवीस तास मोबाईल बघणाऱ्यांसाठी खूप चांगलं आहे. तासन तास रील बघण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता, डोळे दुखत नाहीत आणि कुठेही आणि कसंही ऍडजस्टमेंट करू शकता. हे लॅपटॉप होल्डर आहे. लॅपटॉप याच्यावरती ठेवून द्यायचं, म्हणजे चोवीस तास जे लॅपटॉप वापरतात त्याला I angle मिळतो आणि हात आणि बोटं दुखत नाही. तसंच हा एक प्रोडक्ट आहे, त्याला तुम्हाला दिवाळीवरती लावता येतं. याला असं अडकवायचं, त्यामुळे याच्यातही तुम्हाला कपडे वगैरे लावण्यासाठी यूज करता येतं. हे आपल्या दरवाजावरती वगैरे लावू शकता, त्याला दरवाजाचे हँगर म्हटलं जातं. ह्याची ही लहान साईज आहे. हा जो आहे हा स्पेस सेव्हर हँगर आहे. आपण आपल्या कपाटामध्ये असे कपडे लावतो, त्यामुळे कपाटाचा राड भरला जातो. हेच कपडे हँगरमध्ये लावा आणि फक्त खाली सोडून द्या, म्हणजे तेवढी जागा वाचेल. वाचल्या जागेत पन्नास कपडे लावता येतात, त्यामुळे शर्ट, पॅन्ट, ट्राउझर्स लावू शकता. त्याला रांगोळी छाप म्हणतात. रांगोळी छाप म्हणजे काय, तर जस्ट घ्यायचं, टप टप टप, आपल्याला हवे तेवढ्या रांगोळ्या काढता येतात, त्यामुळे पटापट रांगोळी काढू शकता तुम्ही. हे आमचं टेबल आहे. त्याच्याच प्रमाणे त्याच्यामध्ये काय आहे की हे सेफ्टी लॉकिंग सिस्टम आहे, असं आरामात यूज करता येतं. पहिलं अटॅचमेंट रायटिंग रिडिंगसाठी यूज करा. याला जर उभारलं तर हे झालं टेबल, त्यामुळे अभ्यास करण्यासाठी वगैरे यूज करता येतं. लाईट वेट आहे, इझिली कॅरी आणि इझिली मुव्हेबल. हे फोल्डिंग टेबल आहे. जस्ट त्याला असं घ्यायचं, पिकअप करायचं. याच्यामध्ये एक सिस्टम अशी दिलेली आहे की तुम्ही बटन जसं दाबाल तसं हे कमी जास्त करता येतं. चार फोल्ड आहेत, त्यामुळे लाईट वेट आहे आणि इझिली कॅरी आहे. हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. माझा नंबर आहे nine eight two double one two three six zero six. Siddivinayak Enterprises, Malad पूर्व. धन्यवाद.